नमस्कार. मृत्यू लघुलेखमाला, लघुलेख पहिला, तोवरी लोचने मिटो यावी. स्थळ पुणे. काळ 2 ऑगस्ट 2000. कर्नल हसबनीस मॉर्निंग वॉकहून परत आले आणि आपल्या बंगल्याच्या व्हरांड्यात चहा पिण्यासाठी बसले. वेताच्या खुर्च्या, किटली, 2 ब्राऊन ब्रेड टोस्ट आणि ऑरेंज मार्मलेड, सगळं कसं सैनिकी शिस्तीत. खरं तर कर्नल निवृत्त होऊन काही वर्ष झाली होती, पण सैन्यातील शिस्तीचं रुटीन सुरू ठेवल्यामुळे कर्नल एकदम फिट होते. अजिबात वाटायचे नाहीत 66 वर्षांचे. ते आल्याची चाहूल लागताच आतून पत्नी बाहेर आली. कर्नल आज जास्तच खुशीत दिसले. आपल्या आता पांढऱ्या झालेल्या भरघोस मिशांवरून पालथा हात फिरवत कर्नल म्हणाले, लता, आपल्या शेड्यूलप्रमाणे आता पुढच्या महिन्यात आपण कोकणात स्थायिक होऊया. 22 वर्ष तिकडे मस्त जगलो की मग मी सुखाने मरायला मोकळा. लता वहिनींना हे काही नवीन नव्हतं, तरी त्या हसत हसत म्हणाल्याच, कोकणात स्थायिक होऊया इथपर्यंत ठीक आहे, बाकी अजून 22 वर्षांनी मृत्यू वगैरेची खात्री काही मी देऊ शकत नाही. तुम्ही तर नक्कीच सेंचुरी करणार. कर्नल गडगडाटी हसत म्हणाले, सेंचुरी? नो नो, मी तात्काळमध्ये आरक्षण केलेलं आहे. 88व्या वर्षी जर्नी टू हेवन, स्वर्गाचं तिकीट. अहो, पण आत्ताही आपण स्वर्गातच आहोत की. छान मिलिटरीमधली नोकरी झाली, माझ्यासारखी समजूतदार बायको मिळाली, दोन्ही मुलांचं नीट चाललंय सगळं, सोन्यासारखी नातवंड आहेत, घरदार, नोकरसाकर, नातेवाईक, मित्रमैत्रिणी, सगळं सगळं अगदी छान आहे. याला स्वर्ग म्हणायचा नाही तर काय? अगदी बरोबर. तसं तर म्हणूनच मी आत्ता जरी यमराज आला ना तरी मी तयार आहे. तुझ्या हातचा फक्कड चहासुद्धा झालाय नुकताच पिऊन. मृत्यू आलाच तर मी त्याचं असं मस्त खुल्या दिलाने स्वागत करेन. आणि नेहमीप्रमाणे कर्नल दोन्ही हात फैलावून उभे राहिले आणि नाटकी अभिनिवेशात जरा उच्च रवात म्हणाले, ये मृत्यो ये. रोजच्या या नाट्यप्रवेशावर लतावहिनी आणि कर्नल दोघेही खळखळून हसले आणि पुढच्या दिवसाची तयारी करायला घरात गेले. स्थळ पुणे. काळ 21 ऑगस्ट 2000, म्हणजे पुढच्याच दिवशीची गोष्ट. कर्नल हसबनीस मॉर्निंग वॉकहून परत आले आणि आपल्या बंगल्याच्या व्हरांड्यात चहा पिण्यासाठी बसले. याच्या पुढे सगळं तेच रुटीन, सगळं नीट छान चाललंय, तोवरच मृत्यू यावा वगैरे. आणि मग कर्नल उठून उभे राहिले, <clears throat> दोन्ही हात फैलावले आणि उच्च रवात उद्गारले, ये मृत्यो ये. आणि असं म्हणता म्हणतानाच त्यांच्या छातीत कळ आली आणि कर्नल खाली कोसळले.
असा मी या लघुलेखाचा शेवट करू शकलो असतो, पण असं काहीही झालं नाही. एक वेळ जन्म थोडा तरी आपल्या हातात आहे, पण मृत्यू अजिबात नाही. कर्नल पुढे चांगले सेंचुरीपर्यंत मजेत आणि शिस्तीत जगले. मिजो, असाच एक शिस्तशीर दिवस 2025. आजचा बोनस. सगळं काही नीट झालंय, नीट सुरू आहे, तोवर आपले डोळे मिटावेत अशी एका वयानंतर प्रत्येक माणसाची इच्छा असतेच असते. माझ्या अनेक लघुलेखात अखेरीस तुम्ही वाचलं असेल की आजोबा आपले डोळे पुसत लहानग्या मिलिंदाला याच अर्थाचं काही सांगत असत. आजोबा ते मिजोबा, भावना तीच आहे. बाकीबा म्हणजे बा भ बोरकर यांची एक उत्कृष्ट कविता आहे. खरं तर दोन कविता आहेत. या डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी त्या एकत्र करून त्याचं एक गीत केलं आहे. कविताही जोडत आहे लघुलेखाला, म्हणजे शब्द. आता सुखद धक्का आहे. गायक आहेत डॉक्टर आनंद नांदे. आपल्या भरदार आवाजासाठी आपल्याला माहिती असणारे. मी त्यांना गळ घातली की हे गाणं तुम्हीच म्हणा. अत्यंत भावोत्कट शब्द, अर्थवाही चाल आणि हे दोन्ही आपल्यापर्यंत पोचवणारे डॉक्टर आनंद यांचे सूर. अजून काय हवं? संधिप्रकाशात अजून जो सोने, तोवरी लोचने मिटो यावी. नमस्कार.